आपण पाहत आहात national circle news.
पोलीस स्टेशन शिरखेड येथे दिनांक एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी साडेचार ते सहा वाजेपर्यंत आगामी नवरात्र उत्सव संबंधाने पोलीस स्टेशन हद्दीतील दुर्गा शारदा देवी मंडळाचे पदाधिकारी, पोलीस पाटील व शांतता कमिटी सदस्य यांची संयुक्त शांतता कमिटी मीटिंग घेण्यात आली. सदर मीटिंग दरम्यान दुर्गादेवी शारदा देवी मंडळ स्थापनेच्या ऑनलाईन अर्ज करावा, जागेचा एनओसी घेण्यात यावी, वर्गणी गोळा करण्याकरता धर्मदाय आयुक्त यांची परवानगी घेण्यात यावी, स्वतंत्र इलेक्ट्रिक मीटर घ्यावे, देवी स्थापनेच्या ठिकाणी गैरकायदेशीर कृत्य होणार नाही, मिरवणुकीमध्ये डीजेचा वापर करू नये, मार्ग बदलू नये, आक्षेपार्ह देखावे, गाणे, बॅनर लावू नये, पोलिसांनी व शासनाकडून वेळोवेळी दिलेल्या आदेशाचे पालन करावे व सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निदर्शनाचे तंतोतंत पालन करावे, अशा प्रकारच्या मार्गदर्शक सूचना देण्यात आल्या. मीटिंग करता ऐंशी ते शंभर लोक हजर होते. नॅशनल.